मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. गेली अनेक वर्ष केवळ वाढतच चाललेला अर्थसंकल्पाचा आकडा यंदा पहिल्यांदाच 10,000 कोटीनं कमी असण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. शिवाय मुंबईकरांना यंदा या अर्थसंकल्पातून काय मिळतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर जकात बंद झाल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे, त्यामुळे जकातीचं उत्पन्न भरून काढण्यासाठी झोपडपट्टी धारकांवरती मालमत्ता कर आकारण्याची शक्यता वर्तवली जाते. पालिकेत शिवसेनेची सत्ता असल्यानं सेनेच्या वचननाम्यातील अनेक घोषणांचा या अर्थसंकल्पात समावेश असू शकतो. 500 चौरस फुटांच्या आतील घरांना मालमत्ता कर माफ, तसंच 500 फुटांवरील घरांना मालमत्ता करात सवलत मिळते का याकडे देखील मुंबईकरांचं लक्ष आहे. तेव्हा कसं असणार आहे मुंबई महापालिकेचं बजेट, त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे बघूयात. पहिला मुद्दा म्हणजे उत्पन्नासाठी झोपडपट्ट्यांकडून मालमत्ता कर आता वसूल केला जाण्याची शक्यता आहे. 500 चौरस फुटांवरील घरांना मालमत्ता करातून सवलत मिळते का हे देखील बघावं लागेल. कोस्टल रोड मलजल प्रक्रिया केंद्रासाठी देखील मोठी तरतूद आजच्या अर्थसंकल्पात होऊ शकते. सोबतच देवनार डम्पिंग ग्राउंडवरती कचरा प्रक्रिया प्रकल्प मार्गी लागू शकतो, त्यासाठी देखील मोठी तरतूद असू शकते. पाण्याचा निचरा लवकर होण्यासाठी आर्थिक मदत देखील या अर्थसंकल्पात असू शकते.